ZUNJAR VARTA NEWS, आवाज जनसामान्यांचा.
भोकरदन तालुक्यातील पेरजापूर येथे भोकरदन ते पेरजापूर रस्त्याचे मजबूतीकरण व डांबरीकरण करणे या 2 कोटी 79 लक्ष रुपये किमतीच्या कामासह एकूण 3 कोटी 98 लक्ष रुपये किमतीच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण आमदार संतोष पाटील दानवे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्वांशी संवाद साधत मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत भोकरदन ते पेरजापूर रस्ता मजबूतीकरण डांबरीकरण करणे 2 कोटी 79 लक्ष या पेरजापूरसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या कामाचे भूमिपूजन करून जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा योजना, स्मशान रोड, स्मशान शेड बांधकाम, व्यायामशाळा बांधकाम, गावाअंतर्गत सिमेंट रोड बांधकाम, संत सेनानगर येथे सिमेंट रोड बांधकाम, 3 शाळा खोल्या बांधकाम, RDDS योजनेअंतर्गत रोहित बसवणे, पेरजापूर ते नासिराबाद रस्त्याची सुधारणा अशा कामाचे लोकार्पण व भव्य भूमिपूजन आमदार संतोष दानवे पाटील यांच्या व जिल्हा परिषद सदस्य सौ आशाताई पांडे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी भाजपा तालुका अध्यक्ष श्री गणेश पाटील ठाले, जिल्हा परिषद सदस्य सौ आशाताई पांडे, श्री समाधान पा शेरकर, श्री भानुदास पा सरोदे, श्री विजय पा कड, श्री BN कड, श्री सुभाष शेठ जंजाळ, श्री माणिकलाल जयस्वाल, गटविकास अधिकारी श्री बोडके यांच्यासह ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, भाजपाचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने स्थानिक नागरिकांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी JK Patil व त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. ZUNJAR VARTA NEWS, Jalna जिल्हा प्रतिनिधी सागर घोडके.